नमस्कार मित्रांनो, आपण आज चाललेलो आहे दर्शन घ्यायला आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. ते जे मंदिर जे आहे जे मागाठणे बोरिवलीला, तिथे माझी सर्व फॅमिली आम्ही चाललेलो आहे. सानवी आहे, ही इकडे माझी वाईफ श्वेता आहे आणि माझी इथे बच्चू म्हणजे मृणाल आहे. चौघे जण चाललेलो आहे. तर आजचं आमचं दर्शन चांगल्या प्रकारे होईल. मला सुद्धा जर जायचंच असेल तर बसचं सुद्धा मी ऑप्शन देणार आहे. आम्ही तर ऑलमोस्ट ऑटोने चाललो आहे, चार जण आहेत आणि बस वाईफला लागते, त्यामुळे मी बसने जात नाही आहे. ते जे मंदिर आहे अभयारण्यात म्हणजे जंगलामध्ये आहे. तर मित्रांनो चला मी व्हिडिओ इथे थांबवते, तोपर्यंत आपण रोडचं डिटेल घेऊया. पण आता हायवे पकडलेला आहे, हायवेवरून सरळ सरळ आम्ही जाणार आहोत. आमची जी ऑटो जाणार आहे आपल्याला मागाठणेला जायला हायवेवरून राईट मारायचं आहे. मी जो मॅप लावणार आहे मोबाईलवरती आणि त्याच्या आधारावरती मंदिरात दर्शन घेणारच आहोत. बस ऑलमोस्ट तुम्हाला हायवे टू हायवे येणारी पकडावी लागेल. कमी खर्चामध्ये ते देवदर्शन होऊ शकतं. हायवेवरून मित्रांनो राईट मारलाय, ते आहे मागाठणे, जो बस घेतो मागाठणेचा. पुढे गेल्यानंतर आपल्याला लेफ्ट पाहू शकताय आपण मागाठणेचा बस घेतो. बघा आतमध्ये मॅप लावलाय, मॅप दाखवतोय आम्हाला.
त्यांना माहीत पडेल ना.
थोडंसं आम्हाला इथे मिसअंडरस्टँडिंग झालंय. गुगलवरचा मॅप आहे, त्याने चुकीचं डिटेल दिलंय, त्याच्याप्रमाणे आम्ही फॉलो करतोय. कधी ना विचारायला पण लागतं, गुगलवरती जाऊन आपण गोल गोल फिरत राहू. आपल्याला ऑलमोस्ट हे बघा या साईडनं आपण आलेलो इकडनं आणि हाच रोड सरळ पकडून जायचंय पुढे. काय झालं इथे, हा पुढचा जो रस्ता आहे ना या साईडला, इकडे ऑटो जात नाहीये, तर आपल्याला चालत जावं लागेल. आपलं एकशे सात रुपये मीटर सुद्धा झालेलं आहे. हे बघा इथे त्रिमूर्ती मंदिर कुठे आलं दादा? आम्ही विचारत विचारत पोहोचलोय. मंदिर माझ्या बॅक साईडला आहे, त्या साईडला. हे बघा इथेच आहे, म्हणजे हायवे पासून थोडंसं आतमध्ये आहे आणि छोटी छोटी गल्ली आहे. हे बघा ही जी एंट्री आहे इथे.
घनदाट जंगलामध्ये हे मंदिर इथे बांधलेलं आहे. तर फायनली मित्रांनो आपण आता एंट्री केलेली आहे आणि पायऱ्या चढता चढतानाच आपल्या नजरेसमोर दिसणाऱ्या तीन मूर्ती म्हणजेच आदिनाथ बाहुबली दिगंबर जैन मंदिर असं ओळखलं जातं. भगवान आदिनाथजी एकतीस फूट उंच मूर्ती आहे. त्यांच्या दोन्ही बाजूस भरत चक्रवर्ती आणि भगवान बाहुबली यांच्या अठ्ठावीस फूट उंचच्या मूर्ती आहेत. मागील बाजूस चोवीस तीर्थकरांच्या सुंदर वेदिका आहेत. तसेच काही विख्यात आचार्यांच्या चरण चिन्हांची कोरीव कामेही इथे पाहायला मिळतात. मित्रांनो दर्शन तर आमचं इथे झालंच आहे. मंदिरातील मानस्तंभ एकावन्न फूट उंच आहे, ज्याच्या खाली भगवान चंद्रप्रभंचे भव्य मंदिर आहेत. येथे महान आचार्य श्री एकशे आठ शांतिसागरी महाराज यांच्या पावन स्मृती देखील जपल्या गेलेल्या आहेत. मंदिराच्या भोवती गर्द झाडे आणि फुलझाडे असल्याप्रमाणे जागा अत्यंत शांत आणि प्रसन्न वाटते. सकाळी किंवा संध्याकाळी येथे बसून ध्यान करणे किंवा फिरायला जाणे हा एक सुंदर अनुभव असतो. आणि मित्रांनो जर मंदिराचा परिसर बघितलं तर मंदिराच्या आत आणि बाहेर स्वच्छता, सजावट आणि सुंदर बागा राखल्या आहेत. काही ठिकाणी पायावाटा आणि लहान बगीचांचे जिथे भक्त निवांत बसू शकतात असं वातावरण आहे. आता आतमध्ये जर आपण फिरायचं, हा इथला आदिनाथ बाहुबली दिगंबर जैन मंदिराच्या बाजूला असणारा जो नॅशनल पार्क, म्हणजे नॅशनल पार्कवरून जर तुम्ही येताय तर इथला परिसर बघायचा आहे तर खूप वनराई असलेले प्रसन्न वातावरण आहे. आणि इथे तुम्हाला जर काही यायचं आहे तर खरंच मित्रांनो इथलं जी दृश्य आहेत हे खूप भारी आहेत आणि तुम्हीसुद्धा आलात आपल्या आजूबाजूचा परिसर विसराल एवढं नक्की इथलं जे क्लायमेट आहे. तर नॅशनल पार्कवरून जर येताय तर तुम्हाला बसेससुद्धा आहेत येण्यासाठी. तिथून येतानाच तुम्हाला वनराईतून यावं लागणार आहे. नद्या वगैरे तुम्हाला बघत यावं लागतील. नद्यासुद्धा बघताना खूप आनंद भेटणार आहे. वगैरे आहेत. आपण बघितली बस वन एटी एट कान्हेरी गुफा, म्हणजे इथून कान्हेरी गुफा सुद्धा आपल्याला जवळ पडणार आहे. जे फॅमिलीसोबत जे लहान मुलांना मी वडाच्या पारंब्यांना फिरवणार आहे, तर वडाचे पारंबे आपण जर का त्याच्यावरती झोपाळे घेताय तर आपली काळजी घ्यायची आहे. आणि आतमध्ये एवढी मोठी जागा आहे की जवळजवळ नॅशनल पार्कचा पूर्ण एरिया कव्हर करतोय. मित्रांनो दर्शन तर आमचं इथे झालंच आहे, पण तुम्हाला जर का एकांतात बसायचंच असेल तर खूप चांगला प्लेस आहे. म्हणजे इथे ना एवढं वातावरण एकदम प्रसन्न वाटतं की झाडा झुडपांच्या मध्येच हे जे वसलेलं मंदिर आहे, जे बघितलं की हे तीन मूर्ती नाव आहे आणि दर्शन झालं आहे आणि घनदाट अशा जंगलात हे मंदिर इथे बांधलेलं आहे. खूप मस्त वाटलं. तर मित्रांनो, व्हिडिओ मी इथेच थांबवतोय आणि कसा वाटला व्हिडिओ ते सांगायला विसरू नका. So bye bye.